नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. व्हॉइस ऑफ मीडिया महाराष्ट्र राज्य शाखा गंगाखेडतर्फे रा गंगाखेड येथे पत्रकार दिनानिमित्त पत्रकाराचा सत्कार व सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. तर या सोहळ्यास गंगाखेड तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन तालुका अध्यक्ष अनवरभाई लिंबेकर यांनी केले आहे. तसेच गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेडतर्फे आज गोदावरी स्वच्छता दूत प्रतिभा वाघमारे बहिणजी व गोदावरी स्वच्छता दूत चिंतामणी देवळे सर यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला, असे आमचे प्रतिनिधी सय्यद बबलू सय्यद खाजा यांनी कळवले आहे. असेच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
ताईला इकडे घ्या.
सगळ्यांनी करा.
असं आहे असं का?
असं.
आता तुम्ही व्हिडिओ घ्या, तुम्ही तसं करू नका. काय करावं या माणसाला?
शांती आपः शांती औषधय शांती वनस्पतय शांती विश्वदेवा शांती ब्रह्मा शांती सर्वं शांती शांतिरेव शांती सामा शांतिरेधि. ओम शांती शांती शांती. तीनदा सगळ्यांनी तथास्तु करायचं, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. हॅलो, तथास्तु तथास्तु तथास्तु.
चला एकदा जोरदार गोदावरीच्या घोषणा द्या. कोण देते?
आता एक ग्रुप फोटो गोदावरीची घोषणा देऊ एक. माऊली व्हिडिओज घ्यायलो. देवळे साहेब वाडा का?
गोदावरी माता की जय म्हणायचं.
हम्म.
मोठा आवाज काढून.
गोदावरी माता की गोदावरी माता की गोदावरी माता की
जय. जय. जय.
जय गंगा मैया, जय गंगा मैया.
जय गंगा मैया,
आज आपल्या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या मुख्य आधारस्तंभ, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शक आदरणीय वाघमारे ताई उर्फ आपल्या सगळ्या अभियानाच्या मम्मीजी यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाभो, शतायुष्य लाभो आणि आपल्या गोदावरी स्वच्छता
हॅपी बर्थडे.
थांबा.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.